पहा, आपल्याला इंग्रजी विषय शिकायचे आहे, पण आपल्या मातृभाषेतून आपण शिकूया, कारण आपल्या मातृभाषेतून आपल्याला पूर्ण अर्थ समजतो. मग आपल्याला या मराठीतून इंग्रजी वाक्य जर आपण तयार केलो तर आपल्याला इंग्रजी वाक्य कळण्यास मदत होते, आपल्याला समजण्यास मदत होते. म्हणजे मराठी आपल्याला येत आहे, मग त्यासाठी इंग्रजी समजून घ्यायचं आहे. आता बघा, मला हे आवडते, मला हे आवडते हे आपल्याला कळतंय, पण इंग्रजीमध्ये लिहिल्यानंतर, वाचल्यानंतर आपल्याला कळायला पाहिजे. त्यासाठी आपण मराठीतून इंग्रजी शिकूया. मला हे आवडते हे वाक्य साध्या वर्तमान काळातील आहे. कशावरून? तर या वाक्यामध्ये मला हे आहे कर्ता आहे आणि या वाक्यात सगळ्यात शेवटी असते क्रियापद असतो. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर त, ता, ती, ते, तो, तात, तचं अक्षर जर असेल तर साधा वर्तमान काळ. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप वापरतात आणि मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लावतात. तेव्हा एकवचनी कर्ता असेल तर एस किंवा ES प्रत्यय लागतो. इथं मला या कर्त्यासाठी क्रियापदाचे पहिले रूप. मला हे आवडते, मलाला आय, आवडतेला लाईक, LIKE like हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. कर्ता घेतल्यानंतर क्रियापद घ्यायचा असतो इंग्रजी वाक्यात. एक नंबर झालं, सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा. I like, हेला this, THIS this म्हणजे हा, ही, हे. एखादी वस्तू, एकच वस्तू आपल्यापासून जवळ आहे त्यावेळी दिस म्हणायचं. This is a chalk, this is a blackboard. आपल्या जवळ असायला पाहिजे. I like this, मला हे आवडत नाही. हे वाक्य साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे, कारण वाक्यामध्ये नाही शब्द आहे. नाही म्हणजे नकारार्थी वाक्य. साध्या वर्तमान काळामध्ये नकारार्थी वाक्यासाठी आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी डू आणि डज he सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. डज हे एकवचनी कर्त्यासाठी. मला हे आवडत नाही, आय, मलाला आय, नकारार्थी वाक्य आहे म्हणून सहाय्यकारी क्रियापद काय येणार आहे? डोंट येणार आहे. Do not, DO do, NOT not, do not म्हणजे don't, DON'T. Do नॉटचं संक्षिप्त रूप आहे don't. I do not like, LIKE like म्हणजे आवडणे, do not like म्हणजे आवडत नाही. I like this, I don't like this. Like he हेला this, THI this. I do not like this म्हणा किंवा I don't like this. I like this, I don't like this.
मला आवडलं वाक्य नीट विचार करा. वाक्य वाचल्यानंतर नीट विचार करा की वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे. तुम्हाला काळ समजलं की तुम्हाला इंग्रजी वाक्य तयार करायला सोपं जाणार आहे. मला आवडलं, मला हे कर्ता आहे, आवडलं हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो असेल तर साधा भूतकाळ. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप. मलाला आय, आवडलं, LIKED, liked, ED प्रत्यय लागलेला आहे. हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. I liked. मला आवडलं नाही. आवडलं म्हणजे हे देखील साध्या भूतकाळातील वाक्य आहे, पण नकारार्थी वाक्य आहे, कारण वाक्यामध्ये नाही आहे, म्हणून हे साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहे. नकारार्थी वाक्यासाठी आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. प्रत्येक कर्त्यासाठी डीड, पण साध्या वर्तमान काळामध्ये डू आणि डज, do आणि डज, पण साध्या भूतकाळामध्ये डीड हे सहाय्यकारी क्रियापद प्रत्येक कर्त्यासाठी. मला आवडलं नाही. I didn't, DID N apostrophe T, didn't म्हणजे did, DID did, NOT not, not म्हणजे नाही. Did नॉटचं संक्षिप्त रूप आहे didn't. I didn't like, LIKE like. पहा, इथं साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे, साध्या भूतकाळातील आहे, ईडी प्रत्यय लागलेला आहे. पण इथं का लागलेला नाही ईडी प्रत्यय? हे पण साध्या भूतकाळातीलच आहे, पण साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे, क्रियापदाचे दुसरे रूप. साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहे, डीड आलेला आहे, डीड आलेला आहे म्हणून क्रियापदाचे पहिले रूप. इथं डीड आलं नाही, डीड आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. I liked, I didn't like. मला आवडलं आहे, मला आवडलं होतं. या वाक्यातील शेवटचा शब्द कोणता आहे पहा. इथं आहे आहे आणि इथं होतं आहे. आहे म्हटलं की वर्तमान काळ, तो कोणत्या वर्तमान काळात आहे आपण त्यानंतर विचार करू, पण आहे हा शब्द वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद आहे. होतं भूतकाळ, आहे वर्तमान काळ, होता, होती, होते भूतकाळ. मला आवडलं, आवडलं क्रिया पूर्ण झालेली आहे. ल नंतर जर आहे असेल तर पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. ल नंतर आवडलं क्रिया पूर्ण झालेली आहे, क्रिया पूर्ण झाल्यानंतर आहे आहे म्हणजे हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. मला आवडलं क्रिया पूर्ण झालेली आहे इथं देखील. होतं हे पूर्ण भूतकाळातील वाक्य आहे. ल नंतर होतं पूर्ण भूतकाळ.
पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. हॅव आणि हॅज. पूर्ण भूतकाळामध्ये प्रत्येक कर्त्यासाठी हॅड सहाय्यकारी क्रियापद वापरतात. हॅव हे अनेकवचनी कर्त्यासाठी, हॅज हे एकवचनी कर्त्यासाठी. म्हणजे he, she, it, mother, father, sister, brother, Ramesh, Priya यांच्यासाठी हॅज येतो. कुठं? पूर्ण वर्तमान काळामध्ये. हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅज नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅड नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. आता पहा, मला आवडलं आहे. मला ला I, आहेला have, I या कर्त्यासाठी हॅव हे सहाय्यकारी क्रियापद आणि हॅव आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप येणार. Like, liked, liked, likes, liking ही क्रियापदाची रूपे आहेत. LIKED हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. I have liked, I have liked, मला ते आवडलं आहे. मला आवडलं होतं. मला आला आय, होतं had, HAD, had. Have आणि हॅड केव्हा वापरतात? एखादी वस्तू माझ्याकडे आहे त्यावेळी हॅव वापरतात. I have a pen, I have a new frock, I have a mobile, I have a new notebook. म्हणजे एखादी वस्तू माझ्याकडे आहे हे सांगण्यासाठी देखील हॅव वापरतात. तिच्याकडे एक पुस्तक आहे. She has a book, he has a book, she has a book. तिच्याकडे एक मोबाईल आहे. She has a mobile. म्हणजे एखादी वस्तू आहे हे सांगण्यासाठी देखील हॅव वापरतात. पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. पूर्ण वर्तमान काळामध्ये आहे साठी हॅव आणि हॅज वापरतात. पूर्ण भूतकाळामध्ये होता, होती, होतेसाठी हॅड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात आणि एखादी वस्तू माझ्याकडे होती हे सांगण्यासाठी देखील हॅड वापरतात. I had a new pen, माझ्याकडे नवीन पेन होतं. I had a mobile, माझ्याकडे मोबाईल होता. म्हणजे एखादी वस्तू आपल्याकडे होतं हे सांगण्यासाठी देखील हॅड वापरतात आणि पूर्ण भूतकाळामध्ये हॅड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात आणि क्रियापदाचे तिसरे रूप वापरतात. I had liked, LIKED, I had liked हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. हॅड नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. केव्हा? पूर्ण वर्तमान काळामध्ये, पूर्ण भूतकाळामध्ये. बघा, माझ्याकडे एक पेन आहे, माझ्याकडे मोबाईल आहे, माझ्याकडे एक पिन आहे, माझ्याकडे एक पट्टी आहे. म्हणजे एखादी वस्तू माझ्याकडे आहे हे सांगण्यासाठी काय वापरतात बघा. माझ्याकडेला I, आहेला have, एकला अ, पेनला पेन. एक साठी अ वापरायचं. अ म्हणजे एक, अन म्हणजे एक.
I have a pen. माझ्याकडे मोबाईल आहे. I have a mobile. I have a mobile. एकच मोबाईल असते आपल्याकडं. I have a mobile. माझ्याकडे एक पिन आहे. I have a pin. I have a pin. माझ्याकडे एक पट्टी आहे. I have a ruler. I have a ruler. एखादी वस्तू माझ्याकडे आहे हे सांगण्यासाठी हॅव वापरतात. तिच्याकडे एक वही आहे. तिच्याकडे एक वस्तू आहे कोणती तरी. मग आहे साठी काय वापरायचं? एकवचनी कर्ता म्हणजे ती, तो, ते, एकवचनी कर्ता असेल तर हॅज हे सहाय्यकारी क्रियापद. एखादी वस्तू तिच्याकडे आहे हे सांगण्यासाठी हॅज वापरतात. तिच्याकडे एक वही आहे. She has a notebook. She has a notebook. कळत नाही, बोलायला लागलं तर बंद करायचं. बघा, एखादी वस्तू माझ्याकडे आहे, आहे सांगण्यासाठी हॅव वापरायचं आणि एखादी वस्तू तिच्याकडे आहे, त्याच्याकडे आहे, यावेळी हॅज हे सहाय्यकारी क्रियापद. तिच्याकडे एक वही आहे. तिच्याला शी, शी आहेला हॅज येणार आहे, हॅव येणार नाही. माझ्याकडे have, I have, we have, you have, they have. बाकी सगळ्या एकवचनी कर्त्यासाठी हॅज हे सहाय्यकारी क्रियापद. She has a notebook. माझ्याकडे एक वही आहे. I have a notebook. तिच्याकडे आहे. She has a notebook. तिच्याकडे एक पान आहे. पान, ते वहीचं पान असेल, एका झाडाचं पान असेल, काही म्हणू शकता तुम्ही. तिच्याकडे एक पान आहे. शी हॅज, हॅज म्हणजे आहे तिच्याकडे. She has a page. She has a leaf. त्याच्याकडे एक अंगठी आहे. अंगठी. माझ्याकडे एक अंगठी आहे. I have a ring. I have a ring. तिच्याकडे एक अंगठी आहे, त्याच्याकडे एक अंगठी आहे. त्याच्याला मुलगा असेल तर ही म्हणायचं, मुलगी असेल तर शी म्हणायचं. हॅज म्हणजे आहे. He has a ring. RING, ring म्हणजे अंगठी. He has a ring. मला त्याला भेटायचे आहे. मला त्याला भेटायचे आहे. त्याच्याकडे जा. भेटायचे आहे, मला करायचं आहे, मला ते पाहिजे आहे, त्यावेळी वांट वापरायचं. WANT, want म्हणजे पाहिजे आहे. मला आय, भेटायचे आहे. I want to meet. भेटायचे आहेला I want to meet. WANT, want म्हणजे पाहिजे आहे, जायचं आहे, पाहिजेसाठी. I want to meet. I want to meet त्याला him. I want to meet him.
I want to meet him. त्याच्याकडे जा. क्रियापद एक नंबरला घ्यायचं आहे. गो टू, GO गो, त्याच्याला कडे हे जोडून आलेला शब्द आहे. कडेला टू, TO to म्हणजे कडे, GO गो म्हणजे जाणे. गो टू त्याच्याला him, go to him, go to him. I want to meet him, I want to meet him, go to him. तुझ्याकडे किती रुपये आहेत? रुपये आपल्याला मोजता येतात. How many, how much मध्ये फरक आहे. जे मोजता येतात त्याला how much म्हणायचं. आता हे आहे प्रश्नार्थक वाक्य. तुझ्याकडे किती रुपये आहेत, how much म्हणायचं त्यावेळी. How much money, HOW how, MUCH much, how much money, MONEY money म्हणजे पैसे. How much money, किती पैसे. How much money do you have, तुझ्याकडे. Do you have, HAV have म्हणजे एखादी वस्तू तुझ्याकडे आहे हे विचारण्यासाठी हॅव वापरतो आपण. How much money do you have? तुला पाहिजे का? Do you want? Do you want, WANT want म्हणजे पाहिजे आहे, यासाठी वांट वापरतात. डू आलेला आहे म्हणजे हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे, म्हणून डू हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. Do you want, पाहिजे का? तुला पाहिजे का? Do you want? तुझ्याकडे किती पैसे आहेत? How much money do you have? तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे? हे वाक्य साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. आता काय प्रश्नार्थक शब्द घ्यायचा आहे? वाटला, कायला what, WHAT what do you, हे साध्या वर्तमान काळातील आहे म्हणून डू हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. आता सध्या विचारत आहे, तुला काय पाहिजे, सध्या विचारत आहे म्हणजे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. What do you, पाहिजेसाठी want, WANT want म्हणजे पाहिजे. What do you want, तुला काय पाहिजे. वाटला काय, डू हे सहाय्यकारी क्रियापद आहे. सहाय्यकारी क्रियापदानंतर कर्ता, कर्तानंतर क्रियापद. What do you want? तू जेवलीस का? जेवलीस, जेवण्याची क्रिया झालेली आहे म्हणजे हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि साध्या भूतकाळातील नकारार्थक वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. एक नंबरला डीड येणार आहे. Did you eat? Did you eat, EAT eat. पहा इथं साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात, पण प्रश्नार्थक वाक्यात, नकारार्थी वाक्यात डीड येत असल्यामुळं क्रियापदाचे पहिले रूप, डीड आलं तर क्रियापदाचे पहिले रूप येणार. Did you eat?
मला समजेना. समजेना हे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे. मला समजेना, समजत नाही. मग नकारार्थी वाक्यामध्ये डू किंवा डज हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. मला या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद. I don't, DONOT, do not understand, UNDERSTAND, understand म्हणजे समजणे. Do not understand म्हणजे समजेना. डू नॉटचं संक्षिप्त रूप आहे don't, DON'T. I don't understand असंच वापर करायचं. प्रत्येक वेळी I do not understand म्हणायचं नाही. I don't understand, I don't understand, मला समजेना. मला समजलं, मलाला आय, समजलं. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल, ला, ली, ले, लो असेल तर क्रियापदाचे दुसरे रूप. I understood, UNDERSTOOD, understood म्हणजे समजलं. अंडरस्टँड, अंडरस्टूड हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. म्हणजे हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे, म्हणून क्रियापदाचे दुसरे रूप आलेलं आहे. I understood, मला समजलं. ते त्याला दे. देला गिव्ह, GIVE, give म्हणजे देणे. तेला it, give it to him. I don't understand. I understood. Give it to him. Give it to him. मी पाणी पितो. मी पाणी प्यालो. आपण इकडं पाणी पिलो म्हणतो आपण, एक एक जण प्यालो म्हणतात. मी पाणी प्यायलो. मी पाणी पित आहे. हे साध्या वर्तमान काळातील होकारार्थी वाक्य आहे, कारण तो आहे. तो असेल तर साधा वर्तमान काळ, लो असेल तर साधा भूतकाळ. पित आहे, त नंतर आहे असेल तर चालू वर्तमान काळ. आहे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद आहे, त नंतर आहे चालू वर्तमान काळ. मी पाणी पितो. मीला I, पितोला drink, DRINK, drink म्हणजे पिणे. I drink water, WATER, water. I drink water. मी पाणी प्यालो. मीला I, प्यालो drank, DRANK, drank म्हणजे क्रिया संपलेली आहे, क्रियापदाचे हे दुसरे रूप आहे. I drank water, WATER, water म्हणजे पाणी. I drank, I drink, I drank. मी पाणी पित आहे. मीला I, आहेला एम, AM, M म्हणजे आहे. चालू वर्तमान काळामध्ये आहे साठी एम, आहे साठी इज, आहेत साठी आर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. केव्हा? चालू वर्तमान काळामध्ये. आणि आय या कर्त्यासाठी एम हे सहाय्यकारी क्रियापद. I am drinking, DRINK, ING प्रत्यय लागणार आहे. ING केव्हा लागतो? एम आलं तर ING प्रत्यय लागतो. चालू वर्तमान काळामध्ये, चालू भूतकाळामध्ये, चालू भविष्य काळामध्ये मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. ING प्रत्यय म्हणजे हे चालू काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. I am drinking water, WATER. I drink water, I drank water, I am drinking water. पहा, आपल्याला रोज इंग्रजी बोलायचं आहे, मग प्रत्येक वेळी आपल्याला व्याकरणावर बोट ठेवून बोलायचं नाही, तर काही वाक्य आपण पाठच करून ठेवायचं आहे. खूप सोपे आहेत. पहा, मी जाणार आहे. I am going, I am going to go, I am going. मी अभ्यास करणार आहे. दररोज तुम्ही बोला, मी आता अभ्यास करणार आहे. I am going to study, I am going to study. मी आंघोळ करणार आहे. माझा अभ्यास झालेला आहे, मी आता उठलेलो आहे, बाहेर जाऊन आलेलो आहे, मला आता आंघोळ करायचं आहे. मी आंघोळ करणार आहे. I am going to bath, I am going to bath, I am going to. एवढं तरी वाक्य तुम्ही पाठ करून ठेवा. मी जेवण करणार आहे, मी जेवणार आहे. I am going to eat, I am going to eat. मी पाणी पिणार आहे. I am going to drink water, I am going to drink. मी दूध पिणार आहे. पाणी पिणार असेल तर ड्रिंक वॉटर म्हणायचं, दूध असेल ड्रिंक मिल्क म्हणायचं. MILK, milk म्हणजे दूध. मी दूध पिणार आहे. I am going to drink milk. मी झाडू मारणार आहे. I am going to sweep, I am going to sweep the floor. मी गावाला जाणार आहे. I am going to village, I am going to village. मी येणार आहे. I am going to come, I am going to come. मी लिहिणार आहे. I am going to write. मी वाचणार आहे. I am going to read.